गुड मॉर्निंग, नमस्कार. switzerland मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. switzerland मधल्या झुरिच या शहरामध्ये आपण आहोत. आपण चाललो आहोत चॉकलेट फॅक्टरीला व्हिजिट करायला. आपली संपूर्ण फॅमिली पुन्हा एकदा तरतरीतपणे तयार आहे हे चॉकलेट फॅक्टरी एक्सप्लोअर करण्यासाठी. स्पेशली यंग मुलं जी आहेत ते खूप इंटरेस्टेड आहेत चॉकलेट फॅक्टरीमध्ये कधीपासून ते.
खाण्यासाठी एक्सायटेड ॲक्च्युली.
आणि स्पेशली ग्रुपमधली सगळ्यात छोटी मुलगी वैष्णवी, तिला खूप इंटरेस्ट आहे आणि प्रांजलला सुद्धा, तिला टेस्ट करायचं आहे चॉकलेट्स. आता निघालो आहोत आपण चॉकलेट फॅक्टरीला. 5च मिनिटात तिथे आपण पोहोचणार आहोत आणि चॉकलेट फॅक्टरी कशी आहे हे आपण पाहूया. नक्कीच आपल्याला ही पाहायला मजा येणार आहे आणि आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा आहात, तुम्ही सुद्धा एन्जॉय कराल. तर चला आपण चॉकलेट फॅक्टरीला व्हिजिट करूया. झुरिचपासून ट्रेन पकडली आणि इथे आपण आलेलो आहोत. इतकं सुंदर हे शहर आहे, साफसूफ आणि लँडस्केपिंग तर इतकं सुंदर वाटते की काय विचारू नका. गुलाबाचं झाड किती मस्त लाल भडक गुलाब टपोरे. हळूहळू चालत आपण चाललो आहे चॉकलेट फॅक्टरीच्या जवळ. इथे यांची सिग्नल यंत्रणा पण सुद्धा इतकी मस्त असते की आपण बटन दाबायचं आणि थांबायचं, मग आपला सिग्नल पडतो. सिग्नल जरी नाही पडला ना तरी इथले गाडी चालक इतक्या शिस्तप्रिय प्रकारे चालवतात ना गाड्या की लोक आले की ते स्वतःहून थांबवतात आणि आधी लोकांना जायला वाट करतात. खूप छान असं हे सजवलेलं शहर आहे आणि खूप सुंदर असं वातावरण थंडगार आहे आणि आमची एक्साइटमेंट वाढत चालली की चॉकलेट फॅक्टरीकडे जायचं आहे, कशी बनतात चॉकलेट, काय आहे प्रकार. मुलांची चॉकलेट फॅक्टरीकडे चाललेली आहे रेल्वे. मुलांना खूप मजा वाटते कारण त्यांना असं वाटतंय फ्रीमध्ये चॉकलेट तिथे मिळणार आहेत. <laughs> इतके खाणं त्यांचं चाललंय, पण त्यांना माहीत नाही की आम्हाला विकत घ्यायचे आहेत. चॉकलेट फॅक्टरीचे पैसे त्यांनी बरोबर घेतलेले आहेत,
काय विकत घ्यायचे?
व्हिजिट करण्याचे पैसे ऑलरेडी घेतलेले आहेत. तर चलो chocolate factory.
चॉकलेट फॅक्टरीला एंट्री झाली आपली आणि इथे एंट्रीलाच एक भला मोठा lindt चॉकलेटचं एक प्रतिकृती बनवलेली आहे, Lindt home of chocolate. वरून त्याच्या चॉकलेट घरंगळते. चॉकलेट फॅक्टरीला आपली एंट्री झालेली आहे. ते इथे सांगतात आपल्याला कसं करायचं. सुरुवात झाल्यानंतर इथे झाड आहेत, चॉकलेटचे झाड, म्हणजे त्याला कोकोआ हे फळ आहे. ते फळ असं दिसतं पपईसारखं, जे डायरेक्ट खोडाला लागतं आणि नंतर त्याच्यावरती प्रोसेस केली जाते. त्यातल्या बिया ज्या असतात त्या काढून सुकवल्या जातात. त्याचं सगळी माहिती इथे दिलेली आहे की कसं झाड लावलं जातं, त्याच्यानंतर त्याची कसं ते फळं गोळा केली जातात, त्याचं हे झाडाचं रूट्स दाखवले तिथे आणि सगळी प्रोसेस इथे एक्सप्लेन केलेली आहे की या बिया काढून त्या सुकवल्या जातात आणि मग शेवटी त्या अशा होतात. सगळं एक्सप्लेन केलं इथे. या सेक्शनमध्ये आपण पाहिलं की चॉकलेटचं फळ जे आहे कोकोआ, त्याच्यापासून बिया सुकवून कशा काढल्या जातात, त्यानंतर चॉकलेट कशा प्रकारे फेमस झालं जगाच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यामध्ये, त्याचा हा प्रवास वर्णन इथे आहे चॉकलेट हिस्ट्रीमध्ये. ऑडिओ गाईड आपल्याला सगळं सांगतो की कुठे कुठे प्रवास झाला आणि हे त्याचं जात्यासारखं आहे, त्याच्यावरती ते बिया भरडून त्याची पावडर केली जायची. तो हा सेक्शन आहे. चॉकलेटच्या बिया कशा भरडल्या जातात हे वैष्णवी करून दाखवते, तिला मजा वाटते त्याच्यामध्ये. या पुढच्या सेक्शनमध्ये मी असं सांगितलं आहे की चॉकलेट switzerland मध्ये कसं काय फेमस झालं.
ॲक्च्युली चॉकलेट हे आफ्रिकन एरियामध्ये असं तिथे ते त्याची फळं होती, पण ते switzerland मध्ये फेमस अशासाठी झालं की इथे मिल्क प्रोडक्शन खूप आहे. आपण आपल्या टूरमध्ये पाहिलंच असेल की इथे गायी खूप आहेत आणि खूप हिरवगार असल्यामुळे गायींना चारा मिळतो, त्यामुळे इथलं मिल्क प्रोडक्शन खूप आहे. त्या मिल्क प्रोडक्शनबरोबरच इथल्या लोकांनी त्याच्या मशिनरीज बनवल्या, चॉकलेट बनवायची, ग्राइंड करण्याची. जसं की ही मशीन, जे हाती काम व्हायचं त्यांचे त्यांनी मशीन बनवल्या, ग्राइंडिंग मशीन वगैरे, आणि त्या डेव्हलपमेंटमुळे त्यांचं प्रोडक्शन वाढलं आणि चॉकलेट फेमस झालं. पुन्हा त्यांनी बरेचसे जे माणसं होती, जसे की नेस्ले किंवा lindt, हे त्यांची नावं आहेत, त्यांनी वेगळे वेगळे एक्सपेरिमेंट केले आणि मग वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डार्क चॉकलेट, मेल्ट होणारे चॉकलेट असे त्यांनी शोध लावून त्याप्रमाणे चॉकलेट्स बनवण्याच्या फॅक्टरीज बनवल्या. ते सर्व या सेक्शनमध्ये सांगितलेलं आहे. चॉकलेट हिस्ट्रीच्या प्रवासात from past to present chocolates तर तयार झाले, आता त्याचे मोल्ड्स कसे होते, अशा प्रकारचे मोल्ड्स त्यावेळेला बनवले गेले. त्यामध्ये प्रेस करून चॉकलेट्स ओतून वेगळे वेगळे चॉकलेट्स बनवले गेले होते आणि त्याचे पॅकेट्स वगैरे त्यांनी इथे दाखवलेले आहेत. तेव्हापासून आतापर्यंत काय काय चेंजेस होत गेले मोल्ड्समध्ये ते सर्व डिस्प्ले इथे आहे. वेगवेगळ्या काळात वेगळ्या वेगळ्या लोकांनी त्यांच्या आवडीनुसार, गरजेनुसार वेगळे वेगळे शेप्सचे मोल्ड्स बनवले आणि तो असाच प्रवास चालू राहिला. आणि आता जे मोल्ड्स चालतात ते या प्रकारचे आहेत.
Velikonoční zajíček jsou různých typů, já se pak podívám. Já si to přečtu různě, jestli to stane.
इथून पुढे इथे चॉकलेट्स टेस्ट करण्यासाठी हा सेक्शन आहे. इथे लिक्विड चॉकलेट्स, चॉकलेट ब्लॉक्स असे सगळे आहेत, ते आपण टेस्ट करू शकतो. इथे मिल्क चॉकलेट टेस्टर आहे. वैष्णवी आपल्याला दाखवेल टेस्टर कसं करायचं टेस्ट.
मिल्की बार कसं असतं, सेम तशी टेस्ट आहे. White chocolate super.
वैष्णवीला आज मोकळं रान मिळालं होतं. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ती चॉकलेट्स यथेच्छ खात होती आणि तिच्या परीने सांगत होती की याची टेस्ट कशी आहे आणि त्याची टेस्ट कशी आहे. अगदी रांग लावून लावून आणि कुठे कुठे घुसून घुसून तिने सगळ्या चॉकलेट्सची टेस्ट केली. चॉकलेट फॅक्टरीची जर खरी मजा कोणी घेतली असेल तर ती वैष्णवीनेच. त्याच्याच पुढे चॉकलेटचे फॅक्टरीमध्ये कसे मशिनरी आहेत ह्याचं त्यांनी छोटंसं प्रात्यक्षिक इथे दाखवलं आहे की हे मोल्ड कसे असतात, ते मोल्ड कसे पुढे सरकतात, त्याच्यात कसं चॉकलेट फील केलं जातं, मग ते कुठल्या कुठल्या चेंबरमधून जातात आणि शेवटी त्याचं चॉकलेट तयार होतं. अशी ही सर्व प्रक्रिया इथे समजावण्यात आलेली. इथे वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट्स आहेत, ते टेस्ट करायचे आपण. मशीनमधून वर खाली होतं, कट होते चॉकलेट आणि बाहेर येतं. तर हे चॉकलेट बाहेर आलं, तर टेस्ट करायचं कसं आहे चॉकलेट.
ऑरेंज टेस्ट आहे.
इथे साईडला इथे दाखवलं आहे, त्याच्यामध्ये कळतं कुठल्या फ्लेवरचं चॉकलेट आहे. Fruity dark chocolate with orange. आता इथे एक झोन बनवला आहे, चॉकलेट कॉस्मॉस. हा switzerland चा नकाशा आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जागी कोणते कोणते चॉकलेट्सच्या फॅक्टरीज डेव्हलप झाल्या ते सर्व आहे. वेगळ्या वेगळ्या कंपन्या, सगळंच आपल्याला माहीत नाहीत भारतामध्ये कुठल्या आहेत त्या, पण नेस्ले, lindt असे चॉकलेट्स आपल्याला माहिती आहेत. दुसरं एक कारण इथे चॉकलेटचं प्रोडक्शन इतकं होण्यासाठी की इथे पाण्याचा खूप मोठा स्रोत आहे, त्याच्यामुळे इथे त्यांना डेव्हलप करतो आम्ही. तर अशी ही जागा आहे, खूप छान. बघूया पुढे काय आहे ते. आता या सेक्शनमध्ये ॲक्च्युअल चॉकलेट्स कसे बनले जातात हे आपल्याला दिसते. मगाशी आपण जे पाहिलं ते एक मॉडेल होतं आणि इथे खरोखरची फॅक्टरी आहे. एकही माणूस ह्या चॉकलेटला हाताळत नाही, तर सर्व ऑटोमेटेड आहेत.
मगाशी दाखवल्याप्रमाणेच वेगळ्या वेगळ्या मोल्डमध्ये चॉकलेट्स फिल होत आहेत आणि मग ते वेगळ्या वेगळ्या चेंबरमधून पास होऊन शेवटी अख्खं चॉकलेट बाहेर पडतं आणि मग त्याची पॅकेजिंग करून ते आपल्याला पुढे मिळतं. चॉकलेट फॅक्टरी व्हिजिट झालेली आहे. त्यानंतर इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चॉकलेट सेल आहेत. सगळ्या प्रकारचे चॉकलेट खाल्ल्यानंतर आता खरोखर असं वाटलं की हे lindt चॉकलेट खूप किती चांगले आहेत. वेगळे वेगळे फ्लेवर्स आपण कधी टेस्ट करत नाही. आता आम्हाला जे आवडले त्यातले आम्ही चॉकलेट्स घेऊ.